कुठे पीयूष हां हा तरी तो करतो इथे ते जुन्या गावामध्ये तर तुमच्या शिवसेनेच्या पोरांनी ते कृषिकाचा व्हिडिओ काढला आणि तुम्ही ते सपोर्ट करता ते लाज वाटतात का तुम्हाला व्हिडिओ वगैरे नाही काढला ते इथेनी व्हिडिओ काढला잖아요 तुमच्याला नाही डाउट नाही असता पोलीस आई जरा कि सपोर्ट वगैरे नाही केला त्यांनी आम्ही जरा तुला थोडीफार तरी जरा वाटली पाहिजे सारखी नाही बहीणच आहे पण आम्ही काही सपोर्ट वगैरे नाही केला ऐकतो का जरा तिथे थोबड्यात लावली पाहिजे ना दोन तीन नाही नाही बरोबर पण त्यांनी तसं काही के केलं नाही ताई असं त्यांनी सांगितलं त्याने असं केलं नाही ठीक आहे डाऊटफुल झालं तिथं कुठं काय बोललं ताई त्याला फक्त एवढंच बोललं की तू असं डायरेक्ट काय का तिथे जाऊन बसला तो दोन वेळा तसं झालं ना बरोबर हां मग नाही पण ताई त्याने तसं काही केलं नाही आणि मी असं त्याला सपोर्ट वगैरे नाही केलं त्या, त्या पोलिसांना आली ना धिंगाणं करून ठेवल बरं हे लक्षात ठेवा बरोबर आहे तुमचं म्हणणं पण हो ताई बरोबर आहे ती कोण तुमची असली आमची असली तर मुलगीच आहे त्याच्याबद्दल काही विषय नाही लावले पाहिजे का अजून तिथे तमाशे बघितले पाहिजे तुम्ही आम्ही त्या पोलिसाला एवढंच म्हटलं की तू डायरेक्ट असं करतो तुला वाटलं तर कंप्लेंट करून टाकेल तर काय बिघडलं माझी मुलगी होती तिच्या सेफ्टीसाठी तर मी ठेवलं ना लोकांना तिथे हा ठीक आहे आमची काय एकच आहे ताई तुझ्याबद्दल काही विषय काही असतं ना तर तुम्ही या लेवल पर्यंत गेले नसते नाही नाही काही त्याला तिथे बसलेले अकलला म्हणजे तिथूनच गेले ताई आमदार साहेबांचा काही विषयच नाही त्यात काही काय तर त्यांचेच लोक होते ना त्यांचे लोक म्हणजे ते तिथले सर्व हेच मुलं तिथं सर्वांनी पिऊश तुझ्याकडनं तरी मला मी तिथं असं काही पक्षाचा सपोर्ट वगैरे पण जरा सपोर्ट नुसकी ठेवायला नाही नाही सपोर्ट वगैरेचा विषयच नाही आणि त्याला त्या चोपडेला असं काही बोललो नाही चुकीचं त्याला फक्त एवढंच म्हटलं की तू असं डायरेक्ट पडली जर ती जर माझ्या मुलीच्या नंतर सांगितलं ते हे पण हा विषय पण माहिती नव्हतं पक्ष्याला बोलला नाही मी नाही बोललो रे आणि कसं की त्याला विचार करा चोपडेला मी त्याला बोललो नाही आणि ताई तिथं मला विषय केल्यानंतर माहिती पडला की काय पहिले तर विषय माहिती नव्हता आम्ही तिथंच उभे होते खालती ते सर्व झाल्यानंतर मी पोलीस स्टेशनला मी सगळ्यांना तुमचे नाव टाकणार ना आहे लक्षात ठेवा तुम्ही तुम्हाला आमदाराकडे जायचं की कोणाकडे शिंदे साहेबांकडे जायचं घरच्यांवर काय चुकीचं केलं नाही बघा तुझा काय अधिकार पोलिसाला बोलायला काय बोललो काय बोललो त्याला काय काय अधिकारी बोललो नाही त्याला हो काही बोलला नाही तिथे ते फक्त आज मी तिथे नाहीये सोप्याला विचारा मी त्याला हो शेबक तू विसरू नको तुझ्या माझी उपकारेच्या बाबतीत ना तू सोडणार नाही लक्षात ठेव तुम्ही असं काही नाही आणि हे असं बाबतीत मी चुक